Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जल हेच जीवन या विषयावर निबंध बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. सामान्यतः पाणी तीन अवस्थांमध्ये आढळते: घन बर्फ, द्रव पाणी आणि वायू म्हणजेच वाफ. आपल्या दैनंदिन जीवनात सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण पाण्याचा वापर करतो. पृथ्वीवरील सर्व पाणी आपण वापरू शकत नाही, कारण समुद्रातील पाणी खारट आहे आणि काही पाणी गोठलेल्या अवस्थेत आहे. पिण्यासाठी केवळ अत्यल्प प्रमाणातील पाणी उपलब्ध आहे. पृथ्वीवरील उपलब्ध पाण्यातून केवळ 0.03% पाणी आपण वापरू शकतो. पाण्याशिवाय दिवस काढणे आपल्या सर्वांसाठी जवळजवळ अशक्य आहे. मानवी शरीराच्या कार्यासाठी दररोज 3 ते 4 लिटर पाणी पिण्याची गरज असते. इतर सजीवांनाही पाण्याची आवश्यकता असते. त्यांच्या शरीराच्या आकारमानानुसार हे प्रमाण कमी जास्त होते. यावरून पाण्याचे महत्त्व लक्षात येते. अनेक पदार्थ पाण्यात सहज विरघळतात, त्यामुळे पाणी हे वैश्विक द्रावक आहे. कोणत्याही सजीवाला पाण्याशिवाय जिवंत राहणे शक्य नाही. म्हणूनच पाण्याला जीवन असे म्हणतात. म्हणून आपण म्हणतो जल हेच जीवन. पृथ्वीवरील पाण्याचे नियमन जलचक्राद्वारे होते. यामुळे पाऊस पडतो आणि जमिनीवर गोड्या पाण्याचे स्रोत निर्माण होतात. आपल्याला पाणी ओढे, नद्या, तळी, झरे, सरोवरे या नैसर्गिक स्रोताद्वारे मिळते. त्याशिवाय आपण कूपनलिका आणि विहिरींमार्फत भूगर्भातील पाण्याचा उपसा करतो. आपण नद्यांवर बंधारे आणि धरणे बांधली आहेत, परंतु वाढती लोकसंख्या, उद्योग, शेती यासाठी पाण्याचा अनियंत्रित वापर होत असल्यामुळे आता हे पाणी कमी पडू लागले आहे. यामुळे पाणी टंचाई ही गंभीर समस्या झाली आहे. जैविक स्तरावर पाणी जीवनासाठी अत्यावश्यक आहे. हे सजीवांच्या पेशींचा एक प्रमुख घटक असून सामान्यतः सजीवांच्या शरीराच्या वजनाच्या 70 ते 90% भाग पाण्याने बनलेला असतो. मानवामध्ये तापमान नियंत्रण, पचन आणि उत्सर्जन यांसह विविध महत्त्वपूर्ण कार्यांमध्ये पाणी मूलभूत घटक आहे. वनस्पतीच्या प्रकाश संश्लेषण प्रक्रियेत पाणी महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. ही प्रक्रिया वनस्पतीचे जीवन टिकवून ठेवते आणि ऑक्सिजनची निर्मिती करते, जी सर्व जीवांच्या अस्तित्वासाठी आवश्यक आहे. अशा रीतीने पृथ्वीवरील जीवनाला चालना देणाऱ्या ऊर्जा परिवर्तनाच्या केंद्रस्थानी पाणी आहे. पर्यावरणीय दृष्टिकोनातून नद्या, तलाव आणि महासागर हे जलस्रोत विविध प्रजातीचे निवासस्थान आहेत. पाऊस, जो जलचक्राचा महत्त्वपूर्ण घटक आहे, गोड्या पाण्याचे स्रोत पुनर्भरण करतो, वनस्पतीच्या वाढीस समर्थन देतो आणि स्थलीय जीवन टिकवून ठेवतो. पाण्याची भूमिका आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रांमध्ये व्यापक आहे.
शेती, उद्योग आणि दैनंदिन मानवी गरजा या पाण्यावर अवलंबून आहे. जगातील बहुसंख्य लोकसंख्येचे पालनपोषण करणारी शेती सिंचनासाठी पाण्यावर अवलंबून आहे. पिकांची लागवड आणि पशुसंवर्धनासाठी विश्वसनीय जलस्रोत आवश्यक आहेत, जे अन्न सुरक्षा आणि उपजीविकेवर थेट प्रभाव टाकतात. उद्योग देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा वापर करतात. पाणी यंत्रसामग्री थंड करण्यासाठी, कच्च्या मालावर प्रक्रिया करण्यासाठी आणि जलविद्युत निर्मितीसाठी वापरले जाते. जलस्रोताची उपलब्धता औद्योगिक स्थान आणि प्रमाण ठरवते, ज्याचा अर्थव्यवस्थेवर परिणाम होतो. सामाजिक स्तरावर पाणी मानवी दैनंदिन जीवनात केंद्रस्थानी आहे. ते पिणे, स्वयंपाक करणे, स्वच्छता यासाठी आवश्यक आहे. स्वच्छ, सुरक्षित पिण्याचे पाणी मिळणे हा मूलभूत मानवी हक्क आहे. तरीही जगभरातील लाखो लोकांना या गरजेचा अभाव आहे. पाण्याचे महत्त्व असूनही लोकसंख्या वाढ, प्रदूषण आणि हवामान बदलामुळे जलस्रोतावर दबाव वाढत आहे. भूगर्भातील पाण्याचा अतिरेक वापर, औद्योगिक प्रदूषण आणि अकार्यक्षम पाणी व्यवस्थापन पद्धतीमुळे पाण्याची टंचाई वाढते. हवामान बदलामुळे पर्जन्यवृष्टीतील बदल आणि अत्यंत हवामानाच्या घटनांची वारंवारता वाढत आहे, ज्यामुळे अतिरिक्त धोके निर्माण होतात. या आव्हानांना तोंड देण्यासाठी शाश्वत पाणी व्यवस्थापन पद्धती, पाण्याच्या मूलभूत सुविधांमध्ये गुंतवणूक आणि संरक्षणाला प्रोत्साहन देणारी धोरणे आवश्यक आहेत. आंतरराष्ट्रीय सहकार्य देखील महत्त्वाचे आहे, कारण जलस्रोत अनेकदा राष्ट्रीय सीमांपलीकडे जातात. पाणी हे खरोखरच जीवन आहे. जैविक कार्य टिकवून ठेवण्यासाठी, आर्थिक धोरणांना समर्थन देण्यासाठी, पर्यावरणाला आकार देण्यासाठी आणि सांस्कृतिक आणि आध्यात्मिक पद्धतींना समृद्ध करण्यासाठी त्याची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. 21व्या शतकातील आव्हानांना तोंड देण्यासाठी, सध्याच्या आणि भावी पिढ्यांच्या कल्याणासाठी जलस्रोताचा शाश्वत वापर सुनिश्चित करणे आवश्यक आहे. पाण्याचे सार पटवून देण्यासाठी, या अमूल्य संसाधनाचे संरक्षण व जतन करण्यासाठी एकत्रित कृती आवश्यक आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया असाच एक सुंदर व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, टेक केअर.